जय जय रघुवीर समर्थ. तुला मागतो रामदासा दयाळा, दिना कारणे देयाता कृपाळा. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. श्रीराम समर्थ श्रीराम. उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन, या नाव साधक श्रीराम. समर्थांच्या साधक लक्षणांचं चिंतन आपण श्रवण करतो आहोत. ही साधक लक्षणं अशासाठी घेतलेली आहेत की पूर्वपीठिका तयार असावी लागते. पहा, जीवनामध्ये कोणत्याही जीवनातल्या प्रवासामध्ये पूर्वतयारी असावी लागते की नाही? कुठेतरी 4 दिवसाच्या प्रवासाला जायचं आहे, आपण काय करतो? 4 दिवसांचे कपडे, 4 दिवसांचे खाद्यपदार्थ, 4 दिवसांची औषधं, 4 दिवसांचं लागणारं सगळं साहित्य हे प्रमाणापेक्षा जास्त बरोबर घेतो. खरं एवढी गरज असते का? एवढी गरज नसते. असू दे, हे असू दे, ते असू दे, ते असू दे, करत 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 आम्ही ती प्रवासातली सामग्री इतकी वाढवतो, इतकी वाढवतो की प्रवास 4 दिवसांचा आहे बरं का, पण 4 दिवसांच्या प्रवासासाठी लागणारी साधन सामग्री इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही घेत असतो की ती आम्हाला 15 दिवसाच्या प्रवासासाठी पुरेल, एवढी मोठी साधन सामग्री. सज्जन हो, हा 4 दिवसांच्या प्रवासासाठी जर आपण एवढी साधन सामग्री घेत असू तर हा जीवनाचा प्रवास आहे. या जीवनाच्या प्रवासामध्ये काय सामग्री घ्यावी, किती सामग्री घ्यावी, कुठे ठेवावी आणि कशा प्रकारानं ती सांभाळावी, ही लक्षणं या साधक चिंतनामध्ये आपल्याला पाहायची आहेत. दासबोधाची पूर्वपीठिका, दासबोधाची बैठक, दासबोधाचं चिंतन करत असताना मन, बुद्धी, चित्त इतकं साधनेनं स्थिर झालेलं असलं पाहिजे की श्रवण ही सुद्धा साधना आहे. श्रवण म्हणजे केवळ ऐकणं नव्हे, श्रवण हे सुद्धा साधन आहे, श्रवण ही सुद्धा उपासना आहे, श्रवण हे सुद्धा नाम आहे, श्रवण हे सुद्धा ध्यान आहे आणि श्रवण हे खरं परमार्थाचं सार आहे. कशा अर्थानं? नवविधा भक्तीमध्ये आपण ते चिंतन पाहत असतो नेहमी. आता हे नवविधा भक्तीतलं चिंतन, याच्यामध्ये 9 पायऱ्या सांगितल्या. या 9 पायऱ्यामध्ये पहिली पायरी कोणती सांगितली? श्रवणाची, म्हणजे ऐकण्याची, चिंतनाची. तसं हे साधक लक्षणं म्हणजे संपूर्ण दासबोधाची एक पहिली पायरी अशी आपण म्हणूया, किंवा जी श्रवण साधना म्हणून त्याच्याकडे पाहिलं तरी चालेल की श्रवण करत असताना ग्रंथांचं श्रवण करायचं आहे, कुठली तरी कादंबरीचं श्रवण करायचं नाहीये, कुठल्या तरी मनोरंजक अशा प्रकारच्या कथांचं मला श्रवण करायचं नाहीये. माझं मन आणि माझे कान मनोरंजनासाठी तयारच असतात, पण ते मनोरंजन करणं म्हणजे परमार्थाच्या दृष्टीनं मनभंजन करण्यासारखं असतं आणि मनाचं रंजन करणं हा स्वभाव असतो, ती प्रकृती असते, ती आम्हाला लागलेली सवय असते. ही सवय कोणी लावली, कशी लावली, कधी लागली, का लागली, याचा विचार करत बसलो तर आपलं आयुष्य असंच निघून जाईल, असाच आपल्या जीवनातला वेळ फुकट निघून जाईल. ते चिंतन करायचं नाही. माझ्या वाईट सवयी, माझ्या वाईट विचार, माझ्या मनातले विकल्प, माझ्या मनातले नको असलेले नकारात्मक निगेटिव्ह विचार जे आहेत, हे नकारात्मक विचार मला कसे दूर करता येतील. असं असतं की जमीन, जेव्हा जमिनीमध्ये पीक लावतो ना आपण, कुठली फळं लावतो, फळबाग करायची आहे समजा किंवा फुलं लावायची आहेत, अशीच गवतामध्ये किंवा शेताची निगा न राखता, शेत स्वच्छ न करता किंवा शेताची निगा न राखता आपण करू का? नाही करणार. तिथे लावताना आपल्याला विचार करावा लागेल की जमीन आधी शुद्ध आहे की नाही, जमीन आधी चांगली आहे की नाही. म्हणून या साधक लक्षणातून हे श्रवण करायचं आहे की समर्थ या साधक लक्षणामध्ये असं म्हणतात की उपदेशिले आत्मज्ञान. काय सांगितलं इथं? आत्मज्ञानाचा उपदेश केलेला आहे. हे आत्मज्ञान म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञान, म्हणजे माझ्या जीवनाचं परिपूर्ण ज्ञान की ज्याच्यामध्ये आहे तुटले संसार बंधन. या आत्मचिंतनाने काय झालं, या आत्मचिंतनाने मी काय साधलं, या आत्मचिंतनातून मला काय साधायचं आहे, तर मला संसार बंधनातून मुक्ती हवी आहे.
आता फार सुंदर विचार आहे बरं का. दृढते कारणे म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही उपदेश ऐकतो, चिंतन ऐकतो आम्ही, पण चिंतन सकाळच्या वेळी झालं आम्ही लगेच आमच्या कामाला लागतो, आमच्या प्रपंचाला लागतो. मला खरंच असं वाटतं की प्रत्येक श्रवण करणाऱ्या या साधकांनी चिंतन ऐकल्यानंतर एक 5 मिनिटं तरी किमान देवापुढे शांत बसावं आणि जे चिंतन ऐकलं, जे श्रवण केलं समर्थ कृपेनं, समर्थांचे विचार आहेत, माझं स्वतःचं यात काहीच नाही. हे समर्थांचे विचार जे श्रवण केलेले आहेत त्या श्रवण केलेल्या विचारांचं एकांतामध्ये बसून 5 मिनिटं शांत चिंतन करावं. ते चिंतन आपल्याला दिवसभरासाठी संपूर्ण शक्ती पुरवेल. जी ऊर्जा आवश्यक असते ना दिवसभरासाठी काम करण्यासाठी, ती दिवसभरासाठी लागणारी ऊर्जा, ती दिवसभरासाठी लागणारी शक्ती आणि ते दिवसभरासाठी लागणारं विचारांचं सामर्थ्य माझ्या समर्थांच्या विचारांच्या मध्ये आहे, समर्थांच्या या शिकवणुकीमध्ये आहे. आणि आत्मज्ञानाचा, परमार्थाचा, नामस्मरणाचा आणि अशा प्रकारानं सुंदर संत विचारांचा आमच्या मनामध्ये दृढ अशा प्रकारचा आत्मविश्वासानं ते दृढ झालेला असला पाहिजे विचार. तो विचार हा दृढ म्हणजे पक्का असला पाहिजे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, हे समर्थांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं की निश्चयाचा महामेरू हा छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला गौरव आहे. या दृष्टीनं साधक सुद्धा निश्चयाचा महामेरूच असला पाहिजे, त्याच्या अंगी निश्चयाचं बळ असलं पाहिजे. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा निश्चय हा सुद्धा साधकाला त्याच्या साधनेसाठी आवश्यक आहे, गरजेचा आहे. आणि नुसता गरजेचा आणि आवश्यक नाही, तर तो निश्चय असल्याशिवाय माझा परमार्थ पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. असा हा विचार जो आहे तो विचार दृढतेकरी कारणे करी साधन, आणि तो विचार दृढ राहण्यासाठी जो साधन करतो, जो चिंतन करतो, जो मनन करतो त्याला साधक असं म्हणावं. असा समर्थांचा समर्थ विचार आज आपण इथे श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.